उपयोग करते हुए वैश्विक व्यापार की चुनौतियों को अवसर में बदलने की जरूरत है। पिछले 7 दशकों के दौरान भारत के इंजीनियरिंग एक्सपोर्ट्स डेस्टिनेशन में काफ़ी बदलाव हुआ है। बदलाव के ये प्रक्रिया आपको जारी रखनी है तथा राष्ट्र सर्वोपरि की भावना के साथ भारत की अर्थव्यवस्थाओं को निरंतर मजबूत बनाने के लिए कार्य करते रहना चाहिए। अनेक प्रतिष्ठित अंतर्राष्ट्रीय संस्थान आज हमारे देश की अर्थव्यवस्था की मजबूती को फैक्ट्स और लॉजिक के आधार पर विश्व समुदाय के प्रमुख प्रस्तुत करते हैं।
भारतीय अभियंत्यांनी जागतिक स्तरावरती आपली छाप पाडली आणि त्यांनी आपल्या कौशल्याचा उपयोग देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी करणं गरजेचं आहे. त्यामुळे उद्योगांना नवे आयाम प्राप्त होतील आणि रोजगाराच्या संधी मिळतील असा विश्वासही राष्ट्रपतींनी व्यक्त केला. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनीही उपस्थितांना संबोधित केलं. नवी दिल्लीमध्ये आयोजित भाजपा खासदारांच्या कार्यशाळेचा आज दुसरा दिवस आहे. आजच्या समारोप सत्राला पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहेत. या कार्यशाळेमध्ये काल भाजपा संसदीय पक्षानं एकमतानं जीएसटी सुधारणांचा ठराव मंजूर केला. या धाडसी आणि नागरिकांना दिलासा देणाऱ्या पावलाबद्दल भाजपा खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी मांडलेल्या या ठरावामध्ये पुढील टप्प्यातल्या सुधारणांमुळे प्रक्रिया अधिक सोपी झाली आहे आणि या सुधारणांच्या केंद्रस्थानी नागरिक असल्याचं म्हटलंय. अन्न आणि औषधांचे तसेच इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचे दरही यामुळे कमी होणार आहेत असंही या ठरावात म्हटलंय. छोटे व्यावसायिक, निर्यातदार आणि स्टार्टअप उद्योगांसाठी प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. या सुधारणा म्हणजे नागरिकांच्या जीवनामध्ये सुलभता आणणं, व्यापाऱ्यांचं अधिक सक्षमीकरण करणं आणि देशाला आत्मनिर्भर करण्याच्या मोदी सरकारच्या लक्ष्याचं प्रतीकच आहे असंही या प्रस्तावात म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल या कार्यशाळेला उपस्थित राहिले होते. भाजपा पक्षामध्ये संसद कार्यशाळेसारखं व्यासपीठ महत्त्वाचं आहे असं सांगत एकमेकांकडून शिकण्यासाठी आपण लोकांना आणखी चांगल्या प्रकारे कशा सेवा देऊ शकतो यावर विचारमंथन भाजपा खासदारांना आज संसद कार्यशाळेमध्ये प्रशिक्षण देण्यात आलं. यामध्ये विविध सत्र होत आहेत. यामध्ये रालोआचे घटक पक्षही सहभागी झाले. रालोआचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना पक्षाच्या खासदारांची एक महत्त्वपूर्ण बैठक शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना संसदीय गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नवी दिल्लीत बोलावली होती. या बैठकीला शिवसेनेचे सगळे खासदार उपस्थित होते. यामध्ये केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी मार्गदर्शन केलं. उपराष्ट्रपती पदासाठी रालोआचे उमेदवार डॉक्टर CP Radhakrishnan यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणता यावं यासाठी तयारी करण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली होती. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीनं सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली आहे.
रालोआचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार CP Radhakrishnan प्रचंड बहुमताने जिंकतील असा विश्वास केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये बिजू जनता दल तटस्थ राहणार आहे. बिजू जनता दलाचे राष्ट्रीय प्रवक्ते सस्मित पात्रा यांनी ही माहिती दिली आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये लोकसभा आणि राज्यसभा या संसदेतल्या दोन्ही सभागृहातील सदस्य गुप्त मतदानाद्वारे निवड करतात. या निवडणुकीमध्ये जिंकून येण्यासाठी उमेदवाराला 392 मतांची आवश्यकता आहे. लोकसभेमध्ये 543 जागांपैकी एक जागा रिक्त आहे, तर राज्यसभेमध्ये 5 जागा रिक्त आहेत. त्यामुळे 233 आणि 12 नामनिर्देशित असे राज्यसभेत 242 सदस्य आहेत. त्यामुळे एकूण 782 सदस्यांचं मतदान आहे. संसदेतलं पक्षीय बलाबल पाहता पक्षीय राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांची लोकसभेतली संख्या 293 तर राज्यसभेतली संख्या 142 आहे. म्हणजेच रालोआचे एकूण 435 खासदार आहेत. बिजू जनता दलानं या निवडणुकीमध्ये तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला असला तरी संख्याबळ लक्षात घेता रालोआचा उमेदवार.